खास महिलांच्या ग्लोईंग स्किनसाठी 5 HomeRemedies. 1. कांद्याचा रस आणि मध. कांद्याचा रस आणि मध एकत्र करून चेहऱ्यावर लावा. 15 मिनिटे ठेवा आणि नंतर कोमट पाण्याने धुवा. नंबर 2. दूध आणि हळद. हळद आणि दूध एकत्र करून चेहऱ्यावर लावा. 20 मिनिटे ठेवा आणि नंतर धुवा. नंबर 3. लिंबाचा रस आणि गुलाब पाणी. लिंबाचा रस आणि गुलाब पाणी एकत्र करून चेहऱ्यावर लावा. 15 मिनिटे ठेवा आणि नंतर थंड पाण्याने धुवा. नंबर 4. बेसन आणि दही. बेसन आणि दही एकत्र करून पेस्ट बनवा. चेहऱ्यावर लावा आणि 20 मिनिटे ठेवा. नंतर कोमट पाण्याने धुवा. नंबर 5. काकडीचा रस आणि मध. काकडीचा रस आणि मध एकत्र करून चेहऱ्यावर लावा. 15 मिनिटे ठेवा आणि नंतर धुवा.